चूल गेली, काड्या गेल्या, गॅस शेगडी बाई. आताच्या पोरीला कटाळा लई, आताच्या पोरीला कटाळा लई.
प्रसिद्ध कवयित्री कांताबाई शिंदे आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत. सगळ्यांनीच त्यांची गाणी ऐकलेली आहेत. त्या स्वरचित कविता बनवतात आणि आज खरं तर आपलं सौभाग्य आहे की आपल्या कार्यक्रमाची रंगत वाढवण्यासाठी त्या आज आपल्यामध्ये उपस्थित आहेत.
बाई, जुनं सारं गेलंय, आता नव नव आलं ग, नव नव आलं. जात्याचं पीठ किती लागायचं गोड, जात्याचं पीठ किती लागायचं गोड. शाळातले पोरं अभ्यास करी दिव्या पुढं, शाळातले पोरं अभ्यास करी दिव्या पुढं. आणि जुनं सारं गेलंय बाई, नव नव आलं ग, नव नव आलं. आता जुनं सारं गेलं बाई, नव नव आलं ग, नव नव आलं. चुली मंदी काड्या बाई भाकर तव्यावरी, चुलीवरी काड्या बाई भाकर तव्यावरी. अन्नाची चव त्या लागायची न्यारी, अन्नाची चव त्या लागायची न्यारी. आणि जुनं सारं गेलं बाई, नव नव आलं ग, नव नव आलं. आणि जुनं सारं गेलंय बाई, नव नव आलं ग, नव नव आलं. पाटा गेला, वरोटा गेला ग मिक्सर गरा गरा, भाजीची चव आता लागा जरा. आणि जुनं सारं गेलंय बाई, नव नव आलं ग, नव नव आलं. जुनं सारं गेलंय, आता नव नव आलं ग, नव नव आलं. चूल गेली, काड्या गेल्या, गॅस शेगडी बाई. आताच्या पोरीला कटाळा लई, आताच्या पोरीला कटाळा लई. आणि जुनं सारं गेलंय बाई, नव नव आलं ग, नव नव आलं. आणि जुनं सारं गेलंय बाई, नव नव आलं ग, नव नव आलं. पाटी गेली, लेखन गेली, कॅम्प्युटर बाई. पाटी गेली, लेखन गेली न कॅम्प्युटर बाई. आताच्या पोराला अभ्यास येईना काही, आताच्या पोराला अभ्यास येईना.
काही. आणि जुनं सारं गेलंय बाई नव नव आलं ग नव नव आलं. आणि जुनं सारं गेलं बाई नव नव आलं ग नव नव आलं. कष्ट करून आई बाप खर्चा किती करी, मुलगा झाला नापास बाई आत्महत्या करी. मुलगा झाला नापास बाई आत्महत्या करी. आणि जुनं सारं गेलं आता नव नव आलं ग नव नव आलं. आणि जुनं सारं गेलंय बाई नव नव आलं ग नव नव आलं. आताच्या पोरायना करू नये असं, आणि जन्माला येऊन बाई जीवनाचा नास. जन्माला येऊन बाई जीवनाचा नास. आणि जुनं सारं गेलंय आता नव नव आलं ग नव नव आलं. जुनं सारं गेलंय बाई नव नव आलं ग नव नव आलं.
आवडलं तर टाळ्या वाजल्या की आणखीनच आनंद होतो. तर जुनं सारं गेलं, आता नवं नवं आलं. अर्थातच हे गीत जुन्याच्या आणि नव्याचं मागाशी सांगितलं तसं बदल सांगितला.
अधिक माहितीसाठी संपर्क करा Deepak master classes, mobile number नऊ पाच सहा एक सहा तीन एक चार चार पाच.
गुणवत्तेच्या बाबतीत नंबर एक असलेले Deepak master classes. Deepak master classes इथे विद्यार्थी शिकतात कमीत कमी वेळेत इंग्रजी बोलण्याची कला.
लेक मै रंगाना गोरी गोरी, हिला बाई देते आत्याच्या घरी ग लेक मै रंगाना गोरी गोरी बाई लेक मै रंगाना गोरी गोरी.
ज्ञानेश्वरी संदीप शिंदे.
शकू सागर दादा गण जीव लवीन बाई, पण काय करते, मामे कुळी एकच येऊ राहिलं ना.
जीव लावा लेकी परी ग लेक मै रंगाना गोरी गोरी बाई लेक मै रंगाना गोरी गोरी.
लावण ना जीव.
नवरा मना जोगा बाई ग नवरा मना जोगा बाई, नको वाईट यशन काही ग लेक मै रंगाना गोरी गोरी, लेक मै रंगाना गोरी गोरी. सासू सासरे पाहून ग सासू सासरे पाहून, लेक बाई टाकी ते देऊन ग लेक मै रंगाना गोरी गोरी बाई लेक मै रंगाना गोरी गोरी. जीव लावा लेकी परिव लेक मै रंगाना गोरी गोरी बाई लेक मै रंगाना गोरी गोरी. लेक मै गुणा नाव गुणवान बाई लेक मै गुणा नाव बाई गुणवान, सासू सासऱ्याचं ठेवीन मानन लेक मै रंगाना गोरी गोरी ग लेक मै रंगाना गोरी गोरी. पण जीव लावा लेकी परी ग लेक मै रंगाना गोरी गोरी, लेक मैल रंगाना गोरी गोरी.
लावीत ना जीव.
देर भायन नंद जावा ग देर भायन नंद जावा, इला देते बाई शिकवण जीव ग बहिणी वाणी लावाना लेक मै रंगाना गोरी गोरी, लेक मै रंगाना गोरी गोरी. जीव लावा लेकी परी ग लेक मै रंगाना गोरी गोरी, लेक मै रंगाना गोरी गोरी. म्हणून देते मी आत्याच्या घरी न लेक मै रंगाना गोरी गोरी ग लेक मै रंगाना गोरी गोरी. तुमची हाऊस करीन पुरी व तुमची हाऊस करीन पुरी, तुमची हाऊस करीन पुरी न लेक मै रंगाना गोरी गोरी व लेक मै रंगाना गोरी गोरी.
नेहमी राहता ना आमच्या कोणात लग पाड्या पाड्या तेच आहे. पाड्या पाड्या मस्त ऐकतो.
तुम्ही पूर्ण गाणं होस तर हसल्या नाही, पण आता हसल्या.
Chhatrapati Sambhajinagar.
Very good. मला तुझ्या नावाची स्पेलिंग सांग ज्ञानेश्वरीची.
D N Y S A W A R I.
Very good. पप्पाच्या नावाची सांग Sandeep.
S A N D I P.
Very good. Surname शिंदेची spelling सांग.
शिंदेची का?
हा.
S S I N D E.
I म्हणजे?
मी.
यू म्हणजे?
तू.
शी म्हणजे?
ती.
दे म्हणजे?
ते.
वी म्हणजे?
आम्ही.
व्हेरी गुड. बॉय म्हणजे?
मुलगा.
A for?
Apple.
B for?
Ball.
C for?
Cat.
D for?
Dog. क.
हे हे काय आहे?
ख. च, छ, ज, झ, त, ट. Twenty five, twenty six, twenty seven, twenty eight, twenty nine.
भगरीचा मग भात केला, बर्फी तोंडी लावयाला.
बाय गोड तर कसंच नको बा.
येईना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकाना दोन घास, येईना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकाना दोन घास.
सर्दी झाली बाई मला म्हणून दाखवा.
बदामाचा हलवा केला ना बदामाचा हलवा केला, पतीबाई आग्रह करीतो इला ग पतीबाई आग्रह करीतो इला. येईना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकाना दोन घास, येईना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकाना दोन घास.
खरंच दाखा ना हो.
तुमच्यासाठी काढीलाय येळण, तुमच्यासाठी काढीलाय येळ, फणस मागिलय नारळ, फणस मागिलय नारळ.
नाही मला नारळ नका मला लई खोकला यायला लागला आधीच हे झाले.
तुमच्यासाठी काढीलाय येळ, तुमच्यासाठी काढीलाय येळ, फणस मागीलय नारळ, फणस मागीलय नारळ. येईना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकान दोन घास.
माय एवढं आणलं मला काय गोड लागणार, पण सर्दीनच खाऊ वाटाना ना.
येईना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकान दोन घास. भगरीचा मग केलाय भात, भगरीचा मग भात केला, बर्फी तोंडी लावयाला.
बाय गोड तर कसंच नको बा.
भगरीचा बाई भात केला, भगरीचा बाई भात केला, बर्फी तोंडी लावयाला, बर्फी तोंडी लावयाला. येईना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकान दोन घास. येईना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकान दोन घास. दूध केळी घेऊन पाहून तुमच्या मंदिलय बाई जीव.
हा ना.
दूध केळी घेऊन पाहून तुमच्या मंदिलय बाई जीव. येईना धरीला बाई उपवास ग म्हणत्या धकान दोन घास. येईना धरीला बाई उपवास न म्हणत्या धकान दोन घास. पेरूची माय देऊ का फडव,
बाय मग तर लयच सर्दी होईन हो माझ्या आता पेरून.
पेरूची बाई देऊ का फडव, काळी खजूर लय बाई गोड.
मग तिथंच खाते जरशी.
येईना धरीला बाई उपवासन म्हणत्या धकान दोन घास. येईना धरीला बाई उपवासन म्हणत्या धकान दोन घास. काजू बदाम आणि अंजीर व काजू बदाम आणि अंजीर, साबुदाण्याची करू का खीर व साबुदाण्याची करू का खीर.
नको बाय. धाकासनान काम तकले एवढी आता माय.
येईना धरीला बाई उपवासन म्हणत्या धकान दोन घास. साबुदाण्याची खिचडी घेऊन तुमच्या तोंडाला येईन चव.
नको बाय. अगं जशी चवदार वासलीत खाती बाय.
शा साबुदाण्याची खिचडी घेऊन तुमच्या तोंडाला येईन चव. येईना धरीला बाई उपवासन म्हणत्या धकान दोन घास. येईना धरीला बाई उपवासन म्हणत्या धकान दोन घास. उपवास बाई केलाय तुम्ही व उपवास केलाय तुम्ही, फराळीची झाली काय कमी व फराळीची झाली काय कमी.
नाही नाही.
येईना धरीला बाई उपवासन म्हणत्या धकान दोन घास. येईना धरीला बाई उपवासन म्हणत्या धकान दोन घास.
तुमच्या अंगी मोठे पण, तुमच्या अंगी मोठे पण, पाहून भरलंय माझं मन, पाहून भरलंय माझं मन. नाही बाई नाराज झाले कुठं, तुमचं बोलणं लागतंय गोड.
वा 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 वा, छान छान छान. शेवटचं कडवं मस्त झालं बरं का.
पूर्वी जन्मी केलंय पाप ग, पूर्वी जन्मी केलंय पाप. येती बाई कीर्तनात झोप ग, येती बाई भजनात झोप. म्हणजे ह्या गीताची रचना अशी केली का बारीक नजर शेवटपर्यंत ऐकलं तर एक एक शब्द माणसाच्या लक्षात येऊन जातो. हिला संसाराच येड ग, हरिनाम वाटना गोड. संसारासाठी करी धावपळ, संसारासाठी करी धावपळ. हरिनामाला काढीना वेळ ग, हरिनामाला काढीना वेळ. हिला संसाराच वेड ग, हरिनाम वाटना गोड. हिला संसाराच येड ग, हरिनाम वाटना गोड. संसारामंदी धुंद झाली ग, संसारामंदी धुंद झाली. नाही कुठं तीर्थाला बाई गेली ग, नाही कुठं तीर्थाला बाई गेली. हिला संसाराच येड ग, हरिनाम वाटना गोड. हिला संसाराच येड ग, हरिनाम वाटना गोड. संसाराच्या लागली ध्यानी ग, संसाराच्या लागली ध्यानी. नाही घातील तुळशीला पाणी ग, नाही घातील तुळशीला पाणी. हिला संसाराच येड ग, हरिनाम वाटना गोड. हिला संसाराच येड ग, हरिनाम वाटना गोड. पूर्वी जन्मी केलंय पाप ग, पूर्वी जन्मी केलंय पाप. येती बाई कीर्तनात झोप ग, येती बाई भजनात झोप. हिला संसाराच येड ग, हरिनाम वाटना गोड. हिला संसाराच येड ग, हरिनाम वाटना गोड. संसार करून करावा सार ग, संसार करून करावा सार. नाही थर वाया येर झार ग, नाही थर वाया येर झार. हिला संसाराच येड ग, हरिनाम वाटना गोड. हिला संसाराच येड ग, हरिनाम वाटना गोड. हिला संसाराच येड ग, हरिनाम वाटना गोड.
खरंच जर प्रत्येक शब्दाचा जर बारकाईने विचार केला तर खूप काही समजण्यासारखं आहे. आईने एका कडव्यात सांगितलं की जीवनात आल्यानंतर संसार तर करावा, जन्माला आल्यानंतर संसार तर व्हावाच, पण या संसार करीत असताना या जीवनाचा सार सुद्धा झाला पाहिजे. यावर आधारित आईने गीत रचना केलेली आहे. आई काय सांगसाल?
जीवनामध्ये येऊन सनी संसार पण व्हायला पाहिजे आणि संसारासोबत सार पण जीवनाचा व्हायला.
सार पण व्हायला पाहिजे.